लोकप्रिय मराठी आणि हिंदी टेलिव्हिजन अभिनेत्री प्रिया मराठे यांचे एकतीस ऑगस्ट रोजी निधन झाले. त्यांनी पहाटे चार वाजता मुंबईतील मीरा रोड येथील त्यांच्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही वर्षांपासून त्या कर्करोगाशी झुंजत होत्या. त्यांच्या पश्चात पती शंतनू मोघे आहे, जे स्वराज्यरक्षक संभाजी या टीव्ही शोमध्ये छत्रपती शिवाजीची भूमिका साकारणारे मराठी कलाकार आहेत. अडतीस वर्षीय प्रिया मराठे यांनी दोन हजार पाच मध्ये झी मराठीवर प्रीमियर झालेल्या या सुखांनो या या मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्याचबरोबर कलर्स मराठीवर प्रसारित होणाऱ्या चार दिवस सासूचे या मालिकेत ती दिसली आणि ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांनी तिचे मुख्य आकर्षण दाखवले. दोन हजार एक ते दोन हजार तेरा पर्यंत तीन हजार एकशे सत्तेचाळीस भाग पूर्ण करणारी ही आतापर्यंतची सर्वात जास्त काळ चालणारी मराठी टीव्ही मालिका होती. तथापि प्रिया दोन हजार सहा ते दोन हजार अकरा पर्यंतच या मालिकेत नवीन समांतर महिला प्रमुख म्हणून दिसली.